नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. सुरुवातीलाच मला तुम्हाला एक ऑडिओ क्लिप ऐकवायची आहे. ऑडिओ क्लिप ऐकण्यापूर्वी तुम्हाला मी सांगतो की ही सोशल मीडियावर व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप आहे आणि हा दोन व्यक्तींच्या मधला संवाद आहे. एक आहेत हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरीचे आमदार बांगर आणि दुसरे छत्रपती संभाजीनगरमधल्या एका हॉस्पिटलचे डॉक्टर. या दोघांच्या मध्ये एक पेशंट त्या भागातला ऍडमिट आहे आणि त्याचं जे बिल झालंय त्यावरूनचा हा संवाद आहे, तो तुम्हाला ऐकवतो.
हो, सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा.
हो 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 हो
साहेब, ते तीन लाखाचं मेडिकल आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे फी फी मेडिक म्हणजे हे झालंय, बिल झालंय. एक लाख ऐंशी हजार रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिले.
हो
तर मला वाटतं आता दहा दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे हो?
हो हो. आता तुम्हाला माहीत नाही त्याची कंडिशन?
अहो, कंडिशन कितीही खराब असू द्या ना हो, तिला काय अमृत पाजले का तुम्ही?
पेशंट
तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब.
नाही नाही, आपला गैरसमज होतोय.
काही गैरसमज नाही, पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडं. त्याच्यातलं एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये आम्ही जमा केलेत.
अडचण काय आता?
आता बाकीचे जे पैसे राहिले ते आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या. एकवीस हजार रुपये डिस्काउंट देताय तुम्ही, म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला. अहो, किती व्हेंटिलेटर असू द्या ना, रोजचे किती रुपये लागायलेत त्याला मेडिकलचे सोडून?
व्हेंटिलेटर होता. तुम्हाला ते बिलामध्ये दिलं असेल ना, रोजचं किती बिल आहे त्याच्यात दिलं असेल ना?
मे अहो, सगळं दिलंय दादा. सहा लाख रुपये कशाला म्हणता तो? अरे, असं गोरगरिबाला लुटू नका हो. हात जोडून आपल्याला विनंती आहे, काहीच सांगू नका तुम्ही.
नाही नाही, आता हे लुटण्याचं जे आहे ना तुम्ही.
या पद्धतीनं जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असेल तर आम्हाला ऍक्शन घ्यायचा अधिकार आहे, ध्यानात ठेवा. तीन सहा लाख रुपये कशाला घेता हो? असे गोरगरीब लोकांना लुटू नका. ही हे योग्य नाही तुमचं, ध्यानात ठेवा. म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का?
बरं, ठीक आहे, ठीक ठीक आहे.
ऐकलात? यात स्पष्टपणे कळतंय की एक पेशंटला डेंग्यू झालाय, तो दहा दिवस त्या हॉस्पिटलला ऍडमिट आहे आणि दहा दिवस ऍडमिट असल्यामुळं त्याचं बिल सहा लाख झालंय. त्यातले तीन लाख रुपये हे केवळ मेडिकलचे आहेत, ज्याचं बिल पेड केलं गेलेलं आहे, आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाच्या आसपासचं बिल डॉक्टरांची फीस आहे, हॉस्पिटलची फीस आहे. मग ती व्हिजिट असतील, ते बाकीचे ती दिलेली साधनं असतील, रूमचा रेंट असेल, जे काय असेल ते असेल, ते दोन लाख पंच्याऐंशी हजार आहे दहा दिवसाचं. आपण टेंटेटिव्हली तीन लाख रुपये धरलं तर तीस हजार रुपये पर डे असा तो खर्च येतो. आणि आमदाराचा आक्षेप याच्यावरती होता आणि आमदार त्याविषयी त्या डॉक्टरांच्या सोबत भांडत होते. या संवादानंतर आमदारांनी डॉक्टरला धमकी दिली म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी बातम्या आल्या. मी तुम्हाला काही वर्तमानपत्रातल्या, काही टीव्ही चॅनल्सच्या बातम्याचे स्क्रीनशॉट्स दाखवतोय, बघून घ्या, तुम्हाला ते लक्षात येईल की कशा स्वरूपाच्या आहेत. मग इथल्या डॉक्टरांच्या असोसिएशननं आमदारांचा निषेध करत डॉक्टरांना सुरक्षितपणे वैद्यकीय व्यवसाय करता आला पाहिजे यासाठी मागणी केली, आमदारांचा निषेध नोंदवला.
हे किती फालतूपणा चाललाय हे सांगितलं. मग समाजातला एक वर्ग सुद्धा या निमित्ताने पुढे आला, डॉक्टरांच्या वरती कसं दडपण येत आहे, काय काय करताय हे सगळं सांगत होता. मग आम्ही शोध घेतला, काय घ्यावा लागतो, हे रुग्णालय कोण चालवतंय कोण आणि एवढं कसं काय होऊ शकतं याचा अंदाज घेतला. तेव्हा कळलं की हे छत्रपती संभाजीनगरमधलं महात्मा गांधी मिशन नावाचं रुग्णालय आहे, ज्याचे प्रमुख अंकुशराव कदम आहेत, ज्याचे प्रमुख ते नांदेडवाले कमलकिशोर कदम आहेत. या दोघांचे प्रमुख शरद पवार आहेत. शरद पवारांच्या विचारांनी चालणाऱ्या रुग्णालयात रुग्णांची लूट झाली म्हणून कोणी आमदार जाब विचारणार असेल तर तो आमदार हरामखोर ठरतो. पण पुण्यातल्या घैसास केळकर या आडनावाच्या डॉक्टरनी काही चूक केली की तो मात्र भयंकर अपराध असतो. तुम्हाला चुकण्याची परवानगी नाही. एक दीनानाथ हॉस्पिटलचा विचार करा, जिथे उपचार नाकारले, दहा लाख रुपये भरा असं सांगितलं, असं म्हणून घैसास ठोकले, केळकर ठोकले. घैसास आणि केळकरांना ठोकून भागलं नाही, मंगेशकरांचं अख्खं घराणं काढलं, लुटारू, चोर, दरोडेखोर असं ते वडेट्टीवार म्हणाले आणि मिळेल त्या ब्राह्मण डॉक्टराचा पार सुपडा साफ करण्याचा प्रयत्न झाला. एका लाईननी एक जात ब्राह्मण डॉक्टर ठोकून काढले गेले, ठोकून. यांना असंच केलं पाहिजे, यांना मारलं पाहिजे, सोलवटून काढलं पाहिजे, हॉस्पिटलचे परवाने रद्द केले पाहिजेत, ही सगळी भाषा बोलली गेली. आणि ईश्वर साक्षीनं मी सुद्धा डॉक्टरांनी चूकच केली हे सांगत आलो, चूकच केली हे सांगत आलो. उपचार नाकारणं आणि अधिकचे पैसे घेणं हा अपराधच आहे. मग छत्रपती संभाजीनगरमधल्या शरद पवारांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या कदमांच्या ट्रस्टच्या, दोन्ही ट्रस्टच आहेत, कदमांच्या ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये डेंग्यू झालेल्या पेशंटला सहा लाखाचं बिल कसं काय झालं याचा जाब विचारणाऱ्या आमदाराला ब्लॅकमेलर, धमकी देणारा, ढोंगी म्हटलं जातं आणि डॉक्टरांना आरामात काम करू द्या म्हटलं जातं. हे कसं काय? न्याय लावायचाच आहे तर जो न्याय पुण्याच्या डॉक्टरांना लावलाय तो संभाजीनगरच्या डॉक्टरांना लावायचा नाही का? ज्या शिव्या त्यांना दिल्या गेल्या त्या यांना देता येत नाहीत का? तर नाही, कारण पुण्यातले डॉक्टर ब्राह्मण असतात, त्यांना ठोकता येतं. त्यांना ठोकल्यावर कोणीही कोणतीही रिॲक्शन देत नाही.
षंढांकडून प्रतिक्रिया येत नसतात, पण जर नागाला डिवचलं तर तो फुतकार करत काढून विष आपल्या अंगात उतरवू शकतो. म्हणून इथे डॉक्टरांची बाजू घेऊन आमदाराला शिव्या घालायच्या, तिथे आमदारच आहे त्याची बाजू घेऊन डॉक्टरांना शिव्या घालायच्या, हा नवा प्रकार अस्तित्वात आला आहे. चला आता इकडे संभाजीनगरला बांगरला शिव्या घालू आणि तिकडे मंगेशकर, घैसास, केळकरांना शिव्या घालू. नमस्कार.